सावत्र भावाचा खून झाल्याची खोटी माहिती डायल एकशे बारावर देणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे सदर तरुणाविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे परशुराम रावसाहेब दिवे वयवर्ष एकतीस राहणार एकशे पाच हनुमान नगर कोपरगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर असे त्या खोटा कॉल करणाऱ्या तरुणाचे नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे डायल एकशे बाराचे चे कॉल प्राप्त झाला होता की हनुमाननगर गेट क्राव कोपरगाव या ठिकाणी कॉलरच्या भावाचा खून झाला असून त्याचा मृतदेह सापडत नाही तरी पोलीस पोलीस मदत पाठवा असा कॉलरने कॉल केल्याने सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन निरीक्षक भगवान मथुरे यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके पोलीस कॉन्स्टेबल पोलीस हेड कॉन्स्टेबल धोंगडे प्रसाद साळुंके यांना सदर ठिकाणी खात्री करण्यासाठी रवाना केले त्यांनी सदर ठिकाणी जाऊन कॉलरचे मोबाईलवर संपर्क केला असता कॉलर याने पोलिसांना काही एक प्रतिसाद दिला नाही तेव्हा पोलिसांनी तेथील स्थानिक नागरिकांकडे विचारपूस केली असता सदर ठिकाणी कोणताही खून झालेला नसल्याचे सांगितले त्यानंतर कॉलरच्या मोबाईल नंबरवर वारंवार संपर्क करून त्याची भेट घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव परशुराम रावसाहेब दिवे वयवर्ष एकतीस राहणार एकशे पाच हनुमान नगर कोपरगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले त्यावेळी त्याच्याकडे घटनेबाबत सविस्तर विचारपूस केली असता कॉलरने सांगितले की त्याचा मोठा सावत्र भाऊ संतोष आडांगळे याचा पहाटे तीन वाजता खून झालेला आहे आणि त्याचा मृतदेह हा तेथेच ते ते राहणारा माऊ पवार याने गोणीत घालून घेऊन जाताना मी पाहिले आहे असे सांगितले त्यानंतर पोलिसांनी कॉलरची पत्नी रत्नमाला परशुराम दिवे यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी कॉलरचा सावत्र भाऊ संतोष आडांगळे याचा मोबाईल नंबर दिल्याने पोलिसांनी त्या नंबरवर संपर्क केला असता त्याने सांगितले की मी जिवंत असून सुस्थितीत आहे त्यामुळे पोलिसांची खात्री झाली की कॉलर परशुराम रावसाहेब दिवे याने कोणतीही खुनासारखी घटना घडलेली नसताना पोलिसांना त्रास व्हावा या खोडसाळ वृत्तीने डायल एकशे बारा यावर कॉल करून खोटी माहिती दिली म्हणून आरोपी परशुराम रावसाहेब दिवे याच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल बबन तमनर हे करीत आहे यावेळी कोपरगाव शहरातील सुज्ञ नागरिकांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशन तर्फे आवाहन करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ पोलीस सेवा किंवा मदत एकाच टोल फ्री क्रमांकावर मिळावी म्हणून डायल एकशे बारा सुविधा सुरू करण्यात आलेली आहे तरी तक्रार सत्य व खरी असल्याशिवाय डायल एकशे बारा हा नंबर डायल करू नये तसेच डायल एकशे बारावर कोठी माहिती देऊ नये कोठी माहिती देणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येतील अशी माहिती शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे काल कोपरगाव शहरातील हनुमान नगर भागातील एका कॉलरने डायल एकशे बारावरती कॉल करून त्याच्या भावाचा खून झाला आहे अशी माहिती दिली होती त्यामुळे तातडीने त्या कॉलला रिस्पॉन्स देत आमचे पोलीस अंमलदार सदर घटनास्थळी पोहोचले परंतु त्या ठिकाणी अशी कुठलीही घटना घडलेली नव्हती त्यामुळे कॉलरचा शोध घेतला तर कॉलर सुरुवातीला फोन उचलत नव्हता परंतु नंतर कॉलरचा शोध घेऊन त्याच्याशी संपर्क साधला असताना त्याने तो खोटा कॉल केल्याचं दिसून आलं कारण ज्याच्या खुनाबाबत त्याने माहिती दिली होती त्या त्याच्या भावाचा संपर्क क्रमांक मिळवून त्याच्याशी संभाषण केल्यानंतर अशी कुठलीही घटना घडली नसल्याची परिस्थिती समोर आली होती यामुळे सदर व्यक्तीवरती कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय कलम कदम कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे माझं कोपरगावकरांना आणि संपूर्ण नागरिकांना आवाहन आहे की महाराष्ट्र शासनाने डायल एकशे बारा एक एक दोन हा जो नंबर दिलेला आहे हा ज्या वेळेला कुणाच्या बाबतीत एखादा गुन्हा घडला असेल किंवा काही आपत्तीजनक परिस्थिती असेल किंवा ज्याला पोलीस मदतीची आवश्यकता असेल अशा वेळेला त्यांनी या क्रमांकावरती फोन करून पोलीस मदत मागावी यासाठी हा नंबर आहे कृपया नागरिकांनी याचा योग्य उपयोग करावा गैरउपयोग केल्यामुळे जर एखाद्याच्या विरोधात खोटा कॉल करून माहिती दिली तर एखाद्या व्यक्तीला त्या खोट्या कॉलमुळे नाहक पोलीस कारवाईला सामोरं जावं लागतं हे देखील दुष्परिणाम यातून दिसू त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करेल डायल एकशे बारा म्हणजे एक एक दोन या क्रमांकावरती खरोखर तुम्हाला पोलीस मदतीची आवश्यकता असेल त्यावेळेला निश्चित कॉल करा काही मिनिटांच्या आत तुम्हाला पोलीस मदत पोहोच